राजकीय पक्षांना होणाऱ्या फंडिंगमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या इलेक्टोरल बॉन्ड्सला सर्वोच्च न्यायालयाने अपारदर्शक घोषित केलं. सर्वोच्च न्यायालयाने एस बी आयला आणि निवडणूक आयोगाला इलेक्टोरल बॉन्ड्सच्या विक्री संदर्भातील सर्व माहिती उपलब्ध करून देण्याचा आदेश दिला आणि या पैशाची माहिती समोर आली. या माहितीवरून जर सगळ्यात जास्त आगपाखड कोणी केली असेल तर ती होती काँग्रेस पार्टी. एका व्यवहार पारदर्शक करण्याच्या पद्धतीला ओरडून ओरडून घोटाळा सिद्ध करण्याचा अतोनात प्रयत्नही त्यांनी केला. पण हीच काँग्रेस आपल्या पोटात हजारो करोडोंचा कर पचवून बसली आहे. काँग्रेस पक्षाला प्राप्तिकर विभागाने आधी अठराशे तेवीस कोटी आणि नंतर सतराशे पंचेचाळीस कोटी अशा दोन डिमांड नोटीस पाठवल्यात. होय, काँग्रेस पक्षाला तब्बल तीन हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपयांच्या थकबाकीची नोटीस आली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. या नोटीसमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या आर्थिक वर्षातील थकबाकीचाही समावेश आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत सूरज बंगाल. काँग्रेस पक्षाला आपल्या पाच आर्थिक वर्षांसाठी इन्कम टॅक्सची नोटीस पाठवण्यात आली. काँग्रेस पक्षाला गेल्या तीन दिवसांमध्ये एकूण तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या नोटीस पाठवण्यात आल्या. एकोणतीस मार्च रोजी आलेल्या पहिल्या डिमांड नोटमध्ये अठराशे तेवीस कोटी रुपयांच्या कराची मागणी करण्यात आली होती. ही मागणी सूचना दोन हजार सतरापासून दोन हजार एकवीस पर्यंतच्या चार आर्थिक वर्षांसाठी होती, ज्यामध्ये वार्षिक करासोबतच दंडाच्या रकमेचाही समावेश आहे. त्यानंतर लगेच दोनच दिवसात काँग्रेसला आणखी एक नोटीस पाठवण्यात आली. त्यात दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंत तीन आर्थिक वर्षांच्या कराचा समावेश आहे. दोन हजार चौदा पंधरासाठी सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये, दोन हजार पंधरा सोळासाठी सहाशे चौसष्ट कोटी रुपये आणि दोन हजार सोळा सतरासाठी चारशे सतरा कोटी रुपयांच्या टॅक्स नोटिसा काँग्रेसला पाठवण्यात आल्या. काँग्रेसमधील काही नेते आणि समर्थक असा दावा करत आहेत की I T विभागाने राजकीय पक्षांना दिलेली कर सवलत रद्द केली आहे आणि संपूर्ण संकलनासाठी पक्षावर कर लादलाय. पण हे प्रकरण मुळात असं नाहीये. मुळात नियमानुसार राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणगीमध्ये सर्वच पक्षांना कर सवलत दिली गेलेली आहे. परंतु त्यामध्ये एक नियम असाही आहे की वीस हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम जर राजकीय पक्षांना देणगी स्वरूपात मिळत असेल तर पक्षांना त्या देणगीदारांचे नाव, नंबर, पत्ता आणि पॅन नंबर याची माहिती ठेवणे आवश्यक आहे. दोन हजार अठरा एकोणीसमध्ये निवडणूक प्रक्रियेत रोख रकमेच्या अतिवापरामुळे काँग्रेस पक्षाने आपली आयकर सवलत गमावली होती. मीडिया रिपोर्टनुसार काँग्रेसकडून एकशे पस्तीस कोटी रुपयांची कर वसुली आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या नियमानुसार करण्यात आली होती. दोन हजार एकोणीसमध्ये आयकर विभागाच्या छाप्यांमध्ये काँग्रेस पक्षाने जास्त रक्कम वापरल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर काँग्रेसचा मागील सात वर्षाचा ताळेबंद पडताळण्यात आला आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. आयकर विभागाने केलेल्या छापेमारीत मिळालेल्या काही नोंदवह्यांमध्येही देणग्यांचे उल्लेख आढळले होते, त्यावरही कर लावण्यात आल्याची माहिती आहे.
आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित कराच्या मागणीसाठी पक्षाच्या खात्यातून गेल्या वर्षी एकशे पस्तीस कोटी रुपयांची वसुली केली होती, ज्या विरोधात काँग्रेस पक्षाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती, पण त्यावर निकाल देण्यात आलेला नाहीये. काँग्रेसला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या वर्षासाठीही साधारण चोपन्न कोटी रुपयांच्या आसपासची नोटीस पाठवण्यात आली आहे. काँग्रेसनं दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या चार वर्षाच्या कालावधीसाठी आयकर पुनर्मूल्यांकन प्रक्रिया सुरू करण्याविरोधात याचिका दाखल केली होती. ही याचिका दिल्ली उच्च न्यायालयाने फेटाळली होती. याआधीही काँग्रेसने दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार सोळा सतरा या कालावधीतील मूल्यांकन प्रक्रियेला आव्हान दिलं होतं, तेही न्यायालयाने फेटाळलं होतं. या याचिका फेटाळताना दिल्ली उच्च न्यायालयाने काँग्रेसच्या खात्यातून अनेक बेकायदेशीर व्यवहार झाले असल्याचंही सांगितलं होतं. या कारवाईने काँग्रेसवर दिवाळखोरीत निघण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मीडिया रिपोर्टनुसार काँग्रेस पक्षाची एकूण संपत्ती एक हजार चारशे तीस कोटी रुपये इतकी आहे आणि त्यांना आलेली नोटीस ही तीन हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपयांची आहे. दोन हजार तेवीस चोवीस वर्षात काँग्रेसने दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे सहाशे सत्तावन्न कोटी रुपये निधी, तीनशे चाळीस कोटी निव्वळ मालमत्ता आणि तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रोख मालमत्ता आहे. त्यामुळे आपली सगळी मालमत्ता देऊनही काँग्रेस थकीत टॅक्स भरू शकणार नाही. आयकर विभाग वसुली प्रक्रिया थांबवण्यासाठी वीस टक्के रक्कम भरण्याचा पर्याय देतं, पण यानंतरही काँग्रेस पूर्ण कर कसा भरणार हा प्रश्नच आहे. विशेष म्हणजे न्यायालयाकडूनही काँग्रेसला कोणताही दिलासा मिळालेला नाहीये. आजवर कारवाईच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या तीनही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यात, पण आगामी लोकसभा निवडणुकीपुरता दिलासा मात्र कोर्टाने काँग्रेसला दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस विरोधात कोणतीही कारवाई करणार नाही, कारण काँग्रेस पक्षासाठी त्रास निर्माण करायचा नाहीये असं न्यायालयाने म्हटलंय. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.